इस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्ष आणि प्रभा क्रमांक 20 चा लोकप्रिय माजी नगरसेविका संगीता अभिजित हरगे यांच्याकडून हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला या कार्यक्रमाला परिसरातील हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्माच्या महिलांनी अलौट गर्दी करून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली सौ संगीता हरगे यांच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी दिव्यांग महिला आणि विधवा महिलांना सहभागी करून हळदी कुंकवाचा ते साडेतीन हजार महिलांनी सहभाग घेतला मेशाळच्या लोकप्रिय माजी सरपंच सौ मनोरमादेवी शिंदे माजी नगरसेविका पवित्रा केरीपाळे माजी नगरसेविका गायत्री कुल्लोळी माजी नगरसेविका प्रार्थना मधभावीकर माझे नगरसेविका बबिता मेंढे माजी नगरसेविका अनिता वनकंडे सुवर्णा कोकणे सौसात पुते वहिनी श्रीमती चंद्रिका कांबळे महिला मिरज शहर अध्यक्ष शारदा माळी महिला कुपवाड शहर अध्यक्ष प्रियंका विचारे सांगली शहर कार्य श्रीमती स्वाती शिरूर महिला सांगली शहर माझी अध्यक्ष अनिता पांगम शिवसेना महिला शहर जिल्हा संघटक रुक्मिणी अंबिगेर महिला सरचिटणीस सौ सो शीतल सोनमने युवती शहर जिल्हाध्यक्ष अमृता चोपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला महिला जिल्हा सदस्य सौ अरुणा कांबळे रुपाली वांडरे गीता कोरे वैशाली चौगुले दीपाली हरगे नागरत्ना हदिमणी शिवलीला हरगे गीतांजली पाटील सुचिता सातपुते अस्मिता हरगे अनिता पाटील अनिता मिर्जे અંકિતા નેર્લેકર શુભાંગી કોરે સીમા શિંદે અમૃતા હરગે રૂપાલી હરગે શ્રેયા મંગાવતે રાજશ્રી નેર્લેકર નિયોજન મદદે સહભાગ यावेळी माजी नगरसेवक आरोग्य दूत माननीय अयूब भाई बारगीर विजय दादा माळी अण्णासो हरगे राजेंद्र नेर्लेकर आकाश कांबळे संदीप शिंदे अण्णासो तेरदाळे सत्तू कोरे महेश बसरगे शहाजी पवार रमेश बसर्गे श्रीकांत मंगावते सुनील कोरे सुहास हवलदार अनिल कोरे सौरव तहसीलदार मुखत्यार कुर्णे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते